नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील गुळूंचे कर्नलवाडी या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक 5 नोव्हेंबर रोजी भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होत आहे. या मैदानाची फायनल अपडेट घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलो आहोत. आपल्या समवेत या मैदानाचे आयोजक आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
माझं नाव अक्षय निगडे.
दादा, काय सांगाल, आपली पहिली एक बाईट प्रसिद्ध झाली होती, आता काय अपडेट द्यायची?
मैदानाची तयारी बघा, तुम्ही पाहू शकता, दोन्ही साईडला बॅरिकेटिंगचं काम चालू आहे. दोन्ही साईडचं बॅरिकेटिंग पूर्ण झालेलं आहे. मैदानाचं म्हणजे सर्व काम पुढील सगळं क्लिअर केलेली आहे, जागा बिगा सगळं काम पूर्ण झालेलं आहे मैदानाचं.
बरं, इथलं वातावरण कसं आहे? पावसाची स्थिती?
इथलं वातावरण पूर्ण चकाचक वातावरण आहे, काही पाऊस बिऊस काय झालेला नाही.
बर.
पूर्ण फाट्या पाहण्यासाठी योग्य झालेल्या आहेत आता सध्या.
आता सध्या नोंदीला कसा प्रतिसाद मिळतोय? आतापर्यंत किती नोंद झाली?
आतापर्यंत 150 गाड्यांची नोंद झालेली आहे.
बर.
आणि अजून माझी म्हणजे सगळ्यांना विनंती की नोंद लवकरात लवकर करून घ्यावी.
बर, उद्या किती वाजेपर्यंत नोंद चालू राहणार आहे?
उद्या संध्याकाळी 6 वाजेपर्यंत नोंद सुरू राहणार आहे. तरी लवकरात लवकर बैलगाडी मालकांनी नोंद करून घ्यावी अशी विनंती मला माझी.
दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
रुपेश निगडे.
दादा, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
मैदानाची सध्याची परिस्थिती, आता सगळं मैदानाचं कामकाज पूर्ण झालेलं आहे.
बर.
आपण पाहू शकता, बॅरिगेटिंग झाले, स्टेजचं काम झालंय, फक्त खालच्या स्टेजचं काम राहिलेलं आहे आमचं.
बर, काय आव्हान करताल बैलगाडी चालक मालकांना?
बैलगाडी चालक मालकांना आव्हान करतो की लवकरात लवकर नोंद पूर्ण करून जास्तीत जास्त नोंद करावी.
बर, उद्या संध्याकाळी किती वाजता साधारणतः ऑनलाईन लॉट काढले जातील?
7 वाजता.
7 वाजता.
7 ते 8 वाजता आम्ही लॉट काढणार आहे.
बर. आता कसा नोंदीला प्रतिसाद भेटतोय?
एकदम छान प्रतिसाद आहे आता.
चालतंय, धन्यवाद दादा.
नमस्कार.
नमस्ते.
आपलं नाव?
ऋषिकेश निगडे.
दादा, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
आपण वर्षातून एकदा गुळूंच्या काटेबारस यात्रेनिमित्त मैदान भरवतो.
बर.
असं भव्य दिव्य मैदान तुम्हाला यावेळेस बघायला मिळेल.
बर, आणि मैदानाची तयारी सगळी झाली?
मैदानाची पूर्ण तयारी झालेली आहे. फाटी वगैरे सगळे आखून झालेले, बॅरिगेट दोन्ही साईडने लावलेले आहेत.
बर.
स्टेजचं पण काम झालेलं आहे पूर्ण.
बर, आणि काय आव्हान करताल बैलगाडी मालकांना?
ऑनलाईन नाव नोंदणी चालू झालेली आहे. उद्या सायंकाळी 7 वाजेपर्यंत नोंदणीची प्रक्रिया चा टाइम दिलेला आहे.
बरं, आणि लॉट कधी काढले जातील?
त्या सायंकाळी 8च्या आतमध्ये.
8च्या आतमध्ये. बरं, चालतंय, धन्यवाद दादा.